नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीमती परीक्षा पाटील, के जे मेहता हायस्कूल, नाशिक रोड. आज आपण पाचवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कविता सतरावी पुस्तके ही अभ्यासणार आहोत. या कवितेचे कवी आहेत सफदर हाशमी. ही एक कविता आहे, ती अनुवादित आहे. बघा, कवितेचा परिचय पहिल्यांदा बघूया. पुस्तकांचे विश्व खूप अजब व मजेशीर असते. पुस्तकांच्या दुनियेत ज्ञान मिळते. पुस्तके आपल्याशी बोलतात. अशा प्रकारचा आशय या कवितेतून व्यक्त झाला आहे. बघा, कवितेचं वाचन मी सुरुवातीला करते, सगळ्यांनी ऐकायचं आहे. बघा, पुस्तके, सफदर हाशमी. पुस्तके सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगण्याच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात. बघा, आता या ठिकाणी पहिला हा जो भाग आहे कवितेचा, याचा आपण भावार्थ समजून घेऊया. बघा, पुस्तकांचं महत्त्व सांगताना कवी आपल्याला इथे म्हणतायत, पुस्तके आपल्याला फार जुन्या काळातल्या गोष्टी सांगतात. पुस्तके आपल्याला माणसांच्या, साऱ्या जगाच्या, वर्तमान काळातल्या, भूतकाळातल्या आणि एकेका क्षणाच्या, जिंकलेल्या किंवा हरल्याच्या, कधी प्रेमाच्या, कधी द्वेषाच्या म्हणजे रागाच्या, अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगतात. मुलांनो, तुम्ही ऐकणार आहेत का ह्या? तर मग ऐकाच. बघा, आपण आपले शालेय अभ्यासक्रमाची जी पुस्तके असतात ती आपण बघतोच, पण त्या व्यतिरिक्त अवांतर वाचनासाठी गोष्टीची अनेक पुस्तकं असतात, काही कवितांची पुस्तकं असतात, काही चरित्रात्मक असतात, काही आत्मचरित्रात्मक पुस्तके असतात. या प्रत्येक पुस्तकातनं आपल्याला ज्ञान हे मिळत असतं. लहान मुलांच्या पुस्तकांमधून, म्हणजे लहान मुलांच्या फार फार तर गोष्टीची पुस्तके जास्त असतात, त्याच्यातून त्यांचं मनोरंजन होतं, त्यांच्यावर संस्कार देखील होतात. बघा, उदाहरणार्थ साने गुरुजींचं श्यामची आई हे एक पुस्तक आहे. त्यामधून लहान मुलांच्या मनावर संस्कार व्हावेत या हेतूने त्या पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. त्यानंतर तुम्ही लहान असताना रामायण, महाभारत हे बघितलेलं असणारे टी व्हीवर, ते सुद्धा ग्रंथरूपाने आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर ही ग्रंथ जर आपल्या शाळेच्या लायब्ररीमध्ये जर बघितले तर आणि ती वाचण्याचा जर आपण प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. पुस्तकांमुळे आपल्या ज्ञानामध्ये तर भर पडतेच, पण आपल्याला गोष्टी या समजतात, कळतात किंवा जी थोर माणसं होऊन गेलेली आहेत, जे राजे होऊन गेलेले आहेत, त्यांचं बालपण कशा पद्धतीने ते जगलेले आहेत हे आपल्याला पुस्तकांमधून कळत असतं. त्यामुळे अशा या पुस्तकांसोबत तुम्ही मैत्री करणार आहात का, असं या ठिकाणी कवी आपल्याला म्हणतायत. पुढे बघा, तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुस्तके जी आहेत ती तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे, पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकांच्या विश्वात? बघा, कवी आपल्याला पुढे सांगतायत की पुस्तकांना काही करायची इच्छा आहे तुमच्यासाठी, तुमच्याजवळ राहण्याची देखील इच्छा आहे. पुस्तकांमधून पक्षी चिवचिवताना दिसतात, पुस्तकात अक्षरं सळसळतात. आखरं म्हणजे काय? अक्षर, म्हणजे पुस्तकांमध्ये अक्षरं असतात, ते जर आपण वाचले तर त्यातून आपल्याला काहीतरी आशय हा समजतो. पुस्तकात झरे गाणी म्हणतात. पुस्तके तुम्हाला पर्यांच्या अजब गोष्टी सांगतात किंवा ऐकवतात. पुस्तकात रॉकेटचे तंत्र देखील शिकायला मिळते. तसेच पुस्तकात शास्त्राचे म्हणजे विज्ञानाचे ज्ञान देखील सामावलेले आहे. अशी ही पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, म्हणजे खूपच वेगळी आहे आणि यातूनच आपल्याला ज्ञानाची उंच उंच अशी भरारी आपल्याला मारता येणार आहे. त्यामुळे अशा या पुस्तकांच्या जगामध्ये, विश्वामध्ये तुम्हाला जायचंय का, असं कवी आपल्याला या ठिकाणी विचारतायत. म्हणजे या पुस्तकातील जगामध्ये तुम्हाला सफर करायला आवडेल का? पुढे बघा, पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. मुलांनो बर का, तर ही पुस्तके तुम्हाला काही सांगत आहेत. पुस्तके तुमच्याजवळ राहण्याचा प्रयत्न करत आहेत, इच्छा व्यक्त करत आहेत. म्हणजेच या ठिकाणी कायमस्वरूपी तुम्ही पुस्तकं ही आपल्या जवळ ठेवा असं कवी आपल्याला सांगतोय. बघा, कारण तुम्ही जर पुस्तकांना जवळ केलं तर ते कधीही आपल्याला रागवत नाहीत. आपण चुकीचं काम केल्यानंतर आपल्याला कुणीही रागवतं, परंतु पुस्तकांमधून आपल्याला चुकीचा असा कुठलाही बोध होत नाही, कुठलीही चुकीची माहिती मिळत नाही. त्यामुळे आपण नेहमी पुस्तकांना जवळ केलं पाहिजे. मित्रामित्रांमध्ये भांडणं होत असतात, क्षणामध्ये तुमचं पटतं, मध्येच तुम्ही भांडणं देखील करतात. परंतु पुस्तक आपल्याशी भांडण करायला येत नाही, द्वेष करायला येत नाही, आपल्याला रागवायला येत नाही. ते फक्त एकाच गोष्टीसाठी येतं, ते म्हणजे आपल्याला ज्ञान मिळवण्यासाठी, ज्ञान देण्यासाठी येत असतं. त्यामुळे प्रत्येकाने पुस्तकं ही जवळ ठेवली पाहिजे, आपल्या स्वतःचा ज्ञान जे आहे ते वाढवलं पाहिजे. यासाठी नक्कीच प्रत्येकाने पुस्तकंही वाचली पाहिजे, जवळ ठेवली पाहिजे. बघा, कवितेमध्ये काही शब्दार्थ आहेत, त्यांचा अर्थ बघूया. युगायुगांच्या म्हणजे खूप काळापासूनच्या किंवा वेगवेगळ्या काळातील. कटुता म्हणजे कडवटपणा. आखर म्हणजे अक्षर. निर्झर म्हणजे झरा. न्यारी म्हणजे वेगळी. गुणगुणतात म्हणजे गाणे ओठातल्या ओठात म्हणतात. तंत्र म्हणजे टेक्नॉलॉजी आणि उत्तुंग म्हणजे खूप उंच. धन्यवाद.